शिक्षण सप्ताह दिवस पाचवा, कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस. जिल्हा परिषद शाळा वावडी, केंद्र उमरान, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. आरुषी, काय बनवलं?
भांडी.
भांडे आहेत, ओके. हां, सुष्मिता, काय ग? भांडेच बनवले तू पण, ओके. हां, शगुन, काय बनवलंय? हां, भांडे. आणि हे काय आहेत ग? बैल. अरे वा, छान बनवले. हां, हर्षदा, काय बनवलंय?
भांडे.
भांडे. सर्व भांडेच बनवायला लागलेत. आणि ते मागं काय अजून दाखव बरं ते मग. हा ना, त्याला पुढं पुढे घे, घे त्याला पुढं. काय का? हा, गाय आहे का? का म्हैस आहे? बरं, तू काय बनवलं का? काय बनवलंय? कोटी. लक्ष दे, तिला काय म्हणायचं? जातं म्हणायचं बरं का त्याला. काय म्हणायचं? जातं. फिरून बघ बरं त्याला, फिरव असं, फिरव, फिरव किती वरचं फिरव, हळू फिरव. ओलं आहे का अजून? बरं बरं बरं, परत फिरू आपण. तू काय बनवलं आराध्या? तू पण भांडेच बनवले का? तुझ्याकडे काय आहे का? अरे समोर समोर दाखव, समोर दाखव ते, पुढे तोंड कर.
सर, मी गणपती बनवले पण मी
बर बर बर. तू काय बनवलं रे? हा, महादेवाची पेंट आहे का? हे कोणाचं आहे रे? काय रे? समोर आहे, समोर आहे. रॉकी, काय बनवलं? घर. बर बर बर, बिल्डिंग आहे का? छान. हा, हे माळ कोणी बनवलेत रे? दिवा दिसतोय, मण्यांची माळ दिसतोय आणि काय एक माणूस पण आहे का? माणूस झोपलाय का? बर. काय करायचं? असं एक कागद घ्यायचा, ओके. याला काय करायचं? रोल करायचं याला. काय करायचं? Roll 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 roll, असं रोल करायचं याला. हे बघा, आपण आता त्याला रोल करू आणि रोल तुम्ही जेवढं व्यवस्थित कराल ना तेवढं जरा चांगलं होईल ते. परत याच्यामध्ये टाकायचं, हे बघा, परत रोल करायचा. तुम्ही 2-3 कागद घेऊ शकता, एक पण घेऊ शकता. एक घेतलं तरी काय हरकत नाही.
किती कागद घेतले मी? तीन कागद घेतले. नाही, आपल्याकडे कागद जास्त झाल्यामुळे जरा हे होणार. हे बघा, दिला कापला. त्याच्यानंतर काय करायचं? त्याला खाली दुमडून घ्यायचं, खाली बेंड करा त्याला इथं. हे बघा रे. दाखव ससा, फोटो काढ. अरे, काय तुझ्याकडं? काढ की फोटो. काढला का? छान.